मनगोळी शाळा समितीच्या अध्यक्षपदी लाडले मशाखशेख यांची निवड जाहीर. मनगोळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी लाडले मशाख शेख तर उपाध्यक्षपदी गुणवंत हत्तीकर यांची निवड करण्यात आली. अण्णासाहेब चव्हाण, बंडू पुजारी, ज्ञानेश्वर जावीर, रिया शेख, रफिक नदाफ असे अन्य सदस्यांची निवड करण्यात आली. नवीन पदाधिकाऱ्यांचे संजय गायकवाड आणि उपसरपंच मधुकर कांबळे यांनी सत्कार केला. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य गोरखनाथ चव्हाण, महबूब शेख, बालाजी घंटे, यादव घंटे, बाबा अंबुळे, गणपत अंबुळे, श्रीकांत घंटे, विठ्ठल घंटे, गणेश मोरे व आदींची उपस्थिती होती. मुख्याध्यापक कांतीलाल घुमतापुरे यांनी शासन परिपत्रकाचे वाचन केले. डफळे, राजेंद्र कांबळे, साबळे व शिंदे आदी शिक्षक उपस्थित होते.